यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या शिवसेना मित्रपक्ष महायुतीच्या अधिकृत उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचारासाठी दिग्रस तालुक्यातील सिंगद या गावी प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी नागरिकांशी संवाद साधला.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार जयश्री हेमंत पाटील यांनी पुसद तालुक्यातील कार्ला देवस्थान इथं नारळ फोडून आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. मला जनतेचा कायम आशीर्वाद आहे आणि यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उर्वरित विकास हा माझ्या हातून होईल आणि मोदी साहेबांची विकासाची दूरदृष्टी ही विकास पोहोचवणार अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या.
शंभर टक्के खात्री आहे, परंतु मी प्रत्येकापर्यंत पोहोचू शकणार नाही, वेळ खूप कमी आहे. तुम्ही मतदान करणार आहात म्हणून आज या ठिकाणी आलेले आहात आशीर्वाद द्यायसाठी. माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना ही आहे की मी प्रत्येकापर्यंत जाऊ शकणार नाहीये, त्याच्यामुळे मी आज परमेश्वराचा आशीर्वाद घेतलेला आहे. हा आशीर्वाद तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवावा. इतरांपर्यंत माझी निशाणी आहे धनुष्यबाण. या धनुष्यबाणाला जास्तीत जास्त मतदान करून या भागाचं प्रश्न सोडवण्यासाठी, या भागाचा विकास करताना एक लेक म्हणून जिव्हाळ्याने काम करण्यासाठी या भागाची प्रतिनिधी म्हणून मला या ठिकाणी विजयी करावं, त्यासाठी आपण माझे प्रचार प्रसाराचे एक माध्यम म्हणून काम करावं ही विनंती मी या ठिकाणी करते आहे. आदरणीय या ठिकाणी इंद्रनील भाऊंच्या माध्यमातून, निलय नाईक सरांच्या माध्यमातून, आपले या भागाचे पालकमंत्री संजूभाऊ राठोड साहेब असतील, या प्रत्येकाने राज्यस्तरावरचे सगळे प्रश्न सोडवून या ठिकाणी प्रचंड मोठ्या पद्धतीने विकास कामं केलेली आहेत. परंतु तरीही अनेक गोष्टी अशा असतात की ज्या केंद्र शासनाच्या स्तरावर सोडाव्या लागतात, त्याला केंद्राचं बळ लागतं. माझ्या या भावांच्या ताकदीला जर केंद्रातून मला माझं बळ देता आलं, मला माहित आहे हे सगळी मंडळी या ठिकाणी अत्यंत ताकदीने काम करणार नाही, राज्यस्तरीय कुठल्याही गोष्टीत काम गरजे पडणार नाही. ही सगळी ताकद तुम्हा सगळ्यांना विकसित करण्यासाठी पुरेशी आहे. परंतु या पुढचा जो टप्पा गाठायचा असतो, ज्याला केंद्राचीही ताकद लागणारी असते, केंद्राचंही बळ लागणार असतं, त्याला तुमच्या हक्काची बहीण म्हणून, या भागातली लेक म्हणून माझा निश्चित भरपूर असा वाटा राहील. एक सढळ मदत, एक सढळ सहकार्य निश्चितपणे माझ्या हाताने मिळू शकतं. त्याच्यामुळे आम्ही सगळे मिळून या भागाची उरलेली जी काही विकासाची प्रश्न असतील, आता काही सभा नाही की ज्याच्यावर मी बोललं पाहिजे, पुढच्याही सभांना जायचं आहे, परंतु हे करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद मला गरजेचे आहे.